झाली.
अरे काय बोलावं, किती गर्दी होती त्या दुकानमध्ये.
मग?
हा? आज एक तर रविवार असल्यामुळे इतकी गर्दी त्या दुकानमध्ये, मला तर इतका वैताग आला बसू बसू, पेपर वाचून कंटाळा यायला लागला पार. चाल घरात. ए, मी काय म्हणतो ऐक.
हा.
आता याच्यानंतर काय करायचं?
हं.
तोंड हातपाय धुवायची. हा, आलं का लक्षात तुझ्या?
हा.
चला.
चला इकडे.
तू तोंड हातपाय धुवून ये, मग बघू आपण बाकीचं काय आहे ते. आलं लक्षात?
हो.
जा पटकन ये, तोंड हातपाय धुवून, मी तर बसतो लवर.
हा.
बापरे, कंटाळा आला बा मला खूप. लोक तर रविवारच्या दिवशी तिथं गर्दीच गर्दी, गर्दीच गर्दी.
हा, धुतोय पप्पा, थांबा.
चालेल चालेल, लवकर ये. माऊली, आटपलं का?
हा हा पप्पा.
चल. बस बस, लई पुसू नको, केस निघून जातील, टक्कल पाडायचं तुझं.
नाही नाही.
हा चल, दे ठेवून, इकडे चाल बरं पटकन. किती मस्त दिसतो बाय बरं, किती छान वाटतो आहे ना. आता आपल्याला आवडलं आता हे, नाही तर ते काय बेला कोळ्यासारखी केस झाली तुझी. बरं आता ते जाऊ दे, झालं ते सगळं झालंय आता.
हो.
आता काय करायचं आपलं?
काय?
आता याच्यानंतर काय करायचं?
अभ्यास.
हा, आता तो जो काही 2 दिवसाचा गृहपाठ आहे तो पूर्ण केला पाहिजे. आणि जर मला मॅडमचा जर कॉल आला का तुमचा माऊली गृहपाठ करत नाही, मग खूप चोपणार तुला, समजलं?
बर.
जा तिकडे त्या माळणीत वया आहे, त्या वया घे आणि मला दाखवायला आण पाहिले ना त्या वया हाय कोणत्या आहे काय म्हणून. जा बरं पटकन. ते टॉवेल ठेव आता, टॉवेल कवर घेऊन मिरवतो.
हा, इकडे वाट टाकतो.
ये, त्या वया घेऊन ये, 2 मिनिटं चाल.
हो, आलो आलो.
चल पटकन ये, पटकन ये, वेळ नको घालीत जाऊ तू. थांब. हा, ही तुझी गृहपाठाची वही आहे, हिच्यावर गृहपाठ करायचे तुला.
हा.
या बाकीच्या राहू दे. आणि आता हे बघ, आतल्या रूम मध्ये जायचं, तिथं खुर्चीवर बसायचं, टेबल आहे तिथं, कम्प्युटर टेबल आहे ना तो आणलेला, तिथं टेबल आहे, तिथं खुर्ची आहे, त्या लाईट लाव, लाईट लावून मस्त असं व्यवस्थित बस आणि अभ्यास कर.
हा. हा. हा.
हा, मम्मी कुठंतरी बाहेर गेलेली आहे, आता तू बस तिथं, मी बसतो इकडे. हा.
हा.
चल जा, चल वय पटकन, पहिला लाईट लाव.
ही वही.
ते राहू दे, जाऊ, त्यांचं काय काम नाही, त्यानंतर घे. चल जाऊ, गृहपाठ करू. वय वय.
काय ना नो पेन पेन. हा, लाईट लावायचं विसरलो. नाही ना, लाईट लावावं लागेल. पप्पा, ओ पप्पा.
काय रे?
आ, इकडे या पटकन.
काय पडला काय?
नाही नाही, इकडे या, इकडे या. या बा.
अरे बापरे,
काय खतरनाक आहे.
हे काय खतरनाक आहे अरे. हे ते हात पाय.
आलो. ए, माऊली, ए, माऊली, ए, ए, माऊली,
उठा, उठा. पप्पा, उठा ना, उठा ना. अहो पप्पा, उठा ना.
अरे उठा ना का ते? अरे मा तंगडे धरले भाऊ.
अहो उठा तर.
माऊली, तू वड ना. ए, माऊली, तू त्याला नको. हा.
ए, वडलं, उठा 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 उठा.
पळ, थांब, पळ, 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 पळ.
उठा उठा.